नमस्कार, मी धीरज बेळमकर, मानेनगर मुगबीर शाळेशेजारी मी राहतो. माझ्या वार्डामध्ये 1000 लोकांची वस्ती आहे. सध्या उमरगा नगर परिषद नवीन पाईपलाईन नावाखाली रस्ता उकरून चिखलाचं साम्राज्य तयार केलेलं आहे. तरी ह्या वार्डामध्ये लोकांना रस्त्यावर जाता येत नाही, शाळकरी मुलं शाळा जाता येत नाही, वयोवृद्ध माणसं रस्ता चालता येत नाहीत आणि या गटर नसल्यामुळं, चिखल्यामुळं मच्छर वाढलेत, मलेरिया वाढलेला आहे, रोगराई पसरली आहे. तरी उमरगा नगरपालिका तात्काळ रोडची दुरुस्ती नाही केल्यास नगरपालिकेला कुलूप ठोकून आंदोलन करू, हा माझा इशारा आहे.
माझं नाव सायरा बानू हैदर शेख आहे. आम्ही मानेनगरमध्ये राहतो, मुखबद्री शाळेजवळ. आणि आमचा रस्ता बनवलेला होता, पण ते पाईपा घालताना फोडून ठेवले तर चिखल झाले. पाऊस पडला थोडंफार तरी चिखल जास्त व्हायला लागले. थोडं वयस्कर माणसाला यायला जायला त्रास होतोय, लहान लेकराला शाळेत जायला त्रास होतोय. गटारी सुद्धा बनवलेलं नाही आमच्याकडं. नगरपालिकेला आमची नोंद आहे की हे आमचं समजा सुधरावून देणं. जरी हे नाही सुधरावून दिलं तर आमच्या एरियाच्या समजा बायका जाऊन तिथं नगरपालिकेला जाऊन बसतील. तुम्ही समजा असं म्हणजे आमची हे आहे, तक्रार आहे.
आम्ही किती वेळेस सांगितलं, नगर परिषद वाल्याला काहीच कळना गेलं. आम्ही किती सांगून बी थकलो. आता नीट आता आम्ही नगर परिषदेत सगळं महिला घेऊन येणार आहोत. का होईल ते होईल, तिथंच बसणार आहोत. कोणी आमचा काळजी घेणं गेल्यात, आमचं कोण बघणार गेल्यात. गटरी नाहीत, रस्ते नाही नीट. आम्ही कुठं सहन करावं हे सगळं?